Ahmednagar शहरामध्ये मंगलमय चैतन्यदायी वातावरणामध्ये सुरू असलेला लाडक्या गणरायाला निरोप देताना अनंत चतुर्दशीला गणरायाचे विसर्जन गणेश मंडळाने विसर्जन मिरवणूक मोठ्या दिमाखात आणि पारंपरिक पद्धतीनं काढण्यात आली आहे. विसर्जन मिरवणुकीसाठी विविध मंडळाचे खास रथ सजवण्यात आले आहेत. ढोल ताशा शंखनाद पथकही सज्ज आहेत. मिरवणूक निर्विघ्न पार पडावी यासाठी पोलीस प्रशासनही सज्ज आहे. शहरासह उपनगरात श्री गणरायाची प्राणप्रतिष्ठा झाल्यानंतर मंडळांनी सादर केलेले मिरवणूक पाहण्यासाठी मोठी गर्दी झाली होती. मानाच्या बारा गणपतीसह सार्वजनिक गणेश मंडळांनी विसर्जन मिरवणुकीमध्ये सहभाग नोंदवला. मानाच्या श्री विशाल गणपतीची जिल्हाधिकाऱ्यांच्या हस्ते सकाळी नऊ वाजता पूजा करण्यात आली. माळीवाडा येथून मिरवणुकीला सुरुवात झाली. यंदा पारंपरिक पद्धतीनं ढोल ताशाचा गजरामध्ये गणरायांना शेवटचा निरोप देण्यासाठी नागरिकांनी मोठी गर्दी आणि प्रत्येक चौकामध्ये मानाचा विशाल गणपतीची आरती करण्यात आली. रामचंद्र खुंटपासून मिरवणुकीची सुरुवात करण्यात आली. डीजेच्या तालावर नाचत रात्री बारा वाजेपर्यंत मिरवणूक परवानगी होती. यावेळी प्रत्येक चौकामध्ये पोलिसांचा मोठा फौज फाटा उपस्थित होता. N T V news Marathi, Ahmednagar.